गोवंश तस्करी विरुद्ध ऐतिहासिक कारवाई, 150 जनावरांसह 1 कोटी 30 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा, चंद्रपूर यांची गोवंश तस्करी विरुद्ध ऐतिहासिक कारवाई. शेत शिवारामध्ये आयचर गाडी, अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, टाटा कंपनीचा पिकअप असे एकूण सात वाहने जप्त. गुन्ह्यातील एकूण 15 आरोपितांना घटनास्थळावरून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन गडचांदूर येथे गुन्हा नोंद. चंद्रपूर राज्य रिपोर्टर. दिनांक 1 मे 2024 रोजी गोपनीय बातमीदाराकडून पोलीस स्टेशन गडचांदूर परिसरातील मौजा हिरापूर, तालुका गडचांदूर येथील नामे अब्दुल अजीज अब्दुल राहणार गडचांदूर हा आपला भाऊ नामे अब्दुल अनीस राहणार गडचांदूर यांच्या शेतात गाय बैल गोवंश गोळा करून ट्रकमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात कोंबून अवैधरित्या कत्तलीकरिता वाहतूक करून तेलंगणा राज्यात नेणार आहेत अशा खबरेवरून स्थानिक गुन्हे शाखा, चंद्रपूर येथील पथकाने मौजा हिरापूर शेतशिवारास धाड मारून पाहणी केली असता सदर शेतशिवारामध्ये आयचर ट्रक, अशोक लेलँड कंपनीचा ट्रक, टाटा कंपनीचा पिकअप असे एकूण सात वाहने थांबवून दिसली. सदर वाहनांची पाहणी केली असता सदर पाहणीमध्ये अवैधरित्या जनावरांना क्रूरतेने हातपाय तोंड बांधून चारा पाण्याची व्यवस्था न करता वाहनाच्या डाल्यात क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात गाय बैल यांना आखूड दोराने कचकचून दाटीने भरून त्यांची कत्तलीकरिता वाहतूक करण्याकरिता अप्रेरित करून डांबून भरून अवैधरित्या वाहतूक करून तेलंगणा राज्यात घेऊन जाण्यास समजले. सदर सात वाहनांमधील एकूण 150 जनावरे व वाहने किंमत एकूण 1 कोटी 30 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्यातील एकूण 15 आरोपितांना घटनास्थळावरून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन गडचांदूर येथे गुन्हा नोंद करण्यात आला. ताब्यातील आरोपितांना पुढील तपासाकरिता पोलीस स्टेशन गडचांदूर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच वाहनांमधील गोवंशांना नगरपालिका राजुरा कोंडवाड्यात जमा करण्यात आले आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन साहेब, चंद्रपूर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात सह पोलीस निरीक्षक हर्षल ओकरे, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस हवालदार धनराज, पोलीस हवालदार स्वामीदास, अजय प्रकाश नागरे, नितीन, सुभाष, सतीश, किशोर, रजनीकांत, चालक पोलीस हवालदार दिनेश नापोशे, संतोष, पोलीस शिपाई सावे, प्रशांत, मिलिंद, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी कारवाई केली आहे.